नमस्कार मित्रांनो, मी संतोष तावरे ब्रेकिंग न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत करतो. महाराष्ट्रासह इंदापूर मार्केट कमिटीतही आधारभूत किमतीचा कायदा तोडवला जातोय पायदळी. शेतकरी संघटनेने धाडी टाकत केला आहे मोठा पोलखोल. इंदापूर मार्केट कमिटी येथे शेतकरी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष पांडुरंग रायते, पुणे जिल्हा उपाध्यक्ष गुलाबराव फलफले, इंदापूर तालुका अध्यक्ष हरिदास पवार, शेतकरी संघटना पुणे जिल्हा युवक आघाडी अध्यक्ष दादा किरकत व बहुसंख्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अचानक धाड टाकली आणि मका विक्रीसंदर्भातील संपूर्ण परिस्थिती तपासली. भारत सरकारच्या कृषी मूल्य आयोगाने मका या शेतमालाची आधारभूत किंमत 2024-25साठी 2400 रुपये प्रति क्विंटल जाहीर केली आहे. परंतु मार्केटमध्ये व्यापारी हा मका फक्त 1800 ते 1900 रुपयांदरम्यान विकत घेत असल्याचे समोर आलंय. याच दरम्यान संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एका मक्याच्या सॅम्पलद्वारे सर्व आडतीवर जाऊन मोचर तपासले, वजन काट्यांची पडताळणी केली, मोजमाप अचूक आहे का याची सविस्तर चौकशी केली. या संपूर्ण प्रकरणातून स्पष्ट होतंय की मार्केट कमिटीमध्ये शेतकऱ्यांच्या मालाला न्याय दर मिळत नाही आणि आधारभूत किमतीचा कायदा प्रत्यक्षात पायदळी तुडवला जातोय. शेतकरी संघटनेने सर्व शेतकऱ्यांना आवाहन केलंय, ज्यांनी मका 2400 रुपयांखाली विकला असेल त्यांनी थेट पावतीसह संघटनेशी संपर्क साधावा. स्क्रीनवर खाली नंबर दिले आहेत, त्याच्यावर संपर्क साधावा. इंदापूर तालुक्यातील हा मुद्दा आता संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या न्यायाचा प्रश्न बनला आहे. तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोचवा.
1911चा रेट यांनी काढला आहे.
मी नाही काढला, वरती नाही काढला माझा.
तुम्ही अडतेच आहेत ना? हे अडते आहेत. बरं, आधारभूत किंमतची विषयी तुम्हाला कल्पना आहे का? आधारभूत किमतीपेक्षा कमी दराने माल विकला नाही पाहिजे, ही जबाबदारी अडत्या म्हणून तुमची आहे.
हो बरोबर आहे, पण मग आम्हाला पडतो पुढे व्यापार नसेल तर
कोणचा नाही विषय, कायद्यात कोण नसतो. कायद्याला पण हा शब्द अभिप्रेत नाही. मला माहितीच नव्हतं असं म्हणून चालेल का?
नाही, पण मग आपण
धडकलं की म्हणजे अपघात झाला की
पुढे व्यापारी मागत नाहीत ना, पुढे ते जरा मागत नाहीत ना.
हा पुढचा विषय तो पुढल्या व्यापारी आडते जे आहे, म्हणजे पुढचा जे व्यापारी त्यांनी कायदा पाळला पाहिजे आणि त्या कायद्याची अंमलबजावणी तुमच्या माध्यमातून व्हायला पाहिजे.
पण आम्ही मार्केटमध्ये पण
आणि तुमच्यावर पण हा शब्द नाही हो चालत साहेब.
मका बघा, ही मका लक्षात घ्या प्रॉपर महाराष्ट्र 2.5 एकराचा धंदा मनुष्यबळाचा होईल का एवढ्या? किंवा 3,308 रुपयात 2.5 एकराची मका लागवड होईल का मशीनीनी? हां, किंवा सगळी मका काढणीपासून मनुष्यश्रम जे धरलं त्यांनी 29,000 धरलं, किंवा बी धरलं त्यांनी 6,600 रुपयाचे. हे आता प्रत्येक राज्याची आकडेवारी वेगळी. आता 9,000 रुपयाच्या मटेरियलमध्ये रासायनिक खतात आमचं भागतंय का? तर ह्या सगळ्या गोष्टीचा उत्पादन खर्च काढला किती ठावा येत नाही. उत्पादन खर्च निघाला जवळपास 57 रुपये एका किलोचा. हां, म्हणजे जर एवढा उत्पादन खर्च कमी म्हणजे जास्त आहे आणि तुम्ही मका विकताय आमची कमी रेटने. आता राज्य सरकारने जे आकडा आता ती एक आता हे चार्ट आहे राज्य सरकारकडनं मिळालेलं 2000. बघा हे मका 4 नंबर पीक आहे.
आता मकाचा उत्पादन खर्च किती आमचा? तरी कमीत कमी 2939 रुपये. म्हणजे आम्हाला तयार करायला खर्च आलाय 30 रुपये किलो मकाला. आणि आधारभूत किंमत काय सरकारने सांगितली? 24 रुपयांनी मका एका. आता तुम्ही विकताय 18 रुपयांनी मका. घेणार कोण घेतंय तर केटल फील्डवाले घेतात. केटल फील्डवाले आम्हाला फरकाचा दर कमी झाला का? म्हणजे नफेखोरी कुणाला करायचा अधिकार आहे? लक्षात येतं का तुमच्या? तर ही सरळ सरळ वाटमारी चालू आहे. आमचं एकच मत आहे की आधारभूत किमतीच्या कायद्यातल्या तरतुदीप्रमाणे तुम्ही मका खरेदी केंद्र एक तर चालू केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आडत्यांना ही समज दिली पाहिजे की आधारभूत आडत्यांना ज्यावेळेस तुम्ही लायसन देता तर त्यावेळेस तुम्ही कायदा पाळा म्हणून लायसन दिलेलं आहे, कायदा मोडायसाठी लायसन दिलेलं नाही. आता समजा मी लायसन काढलंय तरी मी धडकलो, माझ्याकडनं एखादा माणूस मी याला अपघाती काय झाला तर त्या नुकसान भरपाईला जबाबदार मी असतोय. तसं ह्याच्यातल्या तरतुदीप्रमाणे काय आहे तर मागं आपण 2-3 वेळा ही विषय झालेला आहे आपल्या मार्केट कमिटीत. आपण फरकाचे पैसे तुम्हाला तुमच्या माध्यमातून व्यापाऱ्यांनी शेतकऱ्याला द्यायला भाग पाडले आपण. आता आमची तुम्हाला काय विनंती की आता एक 3 आठवड्यापासून मका खरेदी चांगली कावापासून चालू झाली तेव्हापासून प्रत्येक आडत्याचं रोजचं रेकॉर्ड करा. त्या आडत्यावर त्या दुकानावर कोणत्या शेतकऱ्याचा शेतमाल आला, नेमकी त्या शेतकऱ्याची फसवणूक नेमकी किती झाली. म्हणजे समजा त्याने 20 क्विंटल मका टाकली का 5 क्विंटल मका टाकली, 5 क्विंटल मका समजा त्यांची 1880ने गेली, म्हणजे त्याला किती कमी मिळालं पैसे, तर 120 आणि 400 म्हणजे 520 रुपये कमी मिळालं. 520 गुणिले त्याचं काही वजन बसलंय तेवढं फरकाचं काय झालं, त्याचा तोटाच झाला ना. कायदा असताना बी ही कायदा न पाळल्यामुळं ह्या शेतकऱ्याचा तोटा झाला, हे आपल्याला दाखवून द्यावं लागेल. आणि तेवढे फरकाचे पैसे संबंधित आडत्यांनी जो कोणी खरेदीदार व्यापारी असेल त्याच्याकडनं ते फरकाचे पैसे मागितलं पाहिजे, अन्यथा तुम्हाला अधिकार आहे की त्या आडत्याचं लायसन रद्द करायचं. आज इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ह्याच्यात आवारामध्ये शेतकरी संघटनेच्या वतीने एक वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन करण्यात आलं आणि ह्यामध्ये आम्ही इंदापूर तालुक्यातली जी काय इथं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ह्याच्यात जी काय मका खरेदी केंद्र करणारे जे काय अडते आहेत त्या आडत्यांकडं आम्ही जाऊन बघितलं तर मॉइश्चरमध्ये फार मोठी तफावत दिसून येते, परंतु यांच्या वजन काट्यामध्ये मात्र सातत्य दिसतंय. मॉइश्चरमध्ये 10 पॉईंट ते वाढीव पार 13.5 म्हणजे 3.5% डिफरन्स आम्हाला शेतकरी संघटनेला बघायला मिळाला. वास्तविक मका ह्या पिकाची आधारभूत किंमत जी आहे ती 2400 रुपये 2024-25 या सालासाठी 2400 रुपये आधारभूत किंमत मकेची ठरवली, म्हणजे 2400च्या खाली मका खरेदी विक्री करायला नाही पाहिजे. असं असताना इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात मात्र 1750पासून ते 1900च्या दरम्यान म्हणजे जवळपास शेतकऱ्याचं 500 ते 800 रुपयाला कमी प्रति क्विंटल भाव देण्याचं काम या मार्केट कमिटीत चालू आहे. ह्याच्यावर इथल्या मार्केट कमिटीचे सचिव असतील किंवा मार्केट कमिटीचे सभापती असतील किंवा सदस्य असतील, यांचं कोणाचंही लक्ष नाही. वास्तविक शेतकऱ्याच्या मका ह्या पिकाचा उत्पादन खर्च जो आहे राज्य सरकारने कळवलेला तो 2939 रुपये, म्हणजे वास्तविक स्वामीनाथन समितीच्या शिफारशीप्रमाणे उत्पादन खर्च अधिक 50% नफा, म्हणजे आमची शेतकऱ्याची मका 4,500 रुपये प्रति क्विंटल दराने विकायला पाहिजे, अशा बाबतीतला कायदा असायला पाहिजे. परंतु ह्याच्या बाबतीत केंद्र सरकारने उत्पादन खर्चापेक्षा 500 रुपये कमी भाव ठरवण्याचं पाप केलं. आणि त्याच्यापेक्षा पुढचं पाप काय आहे तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून जी शेतकऱ्याचा शेतमाल जवळपास 700 रुपयांनी कमी चाललेला आहे, तर ह्याच्या बाबतीत पणन कायदा असेल किंवा पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी जे 19 मार्च 2011ला जे एक परिपत्रक काढलं आहे, त्या परिपत्रकात सांगितलं की आधारभूत किमतीपेक्षा शेतकऱ्याचा शेतमाल कमी भावाने विकला नाही पाहिजे. जर कमी भावाने विकला जात असेल तर त्याच्या बाबतीत जे मार्केट कमिटीचे जे सचिव आहेत त्यांनी कारवाई करायला पाहिजे आणि जी काही कमी दराने शेतमाल विकला आहे ती आणि आधारभूत किंमत ह्यातला जी फरकाची रक्कम आहे ती संबंधित आडत्यांनी संबंधित व्यापाऱ्याकडनं पैसे घेऊन ऊस त्या म्हणजे मका उत्पादक शेतकऱ्याला पैसे दिले पाहिजेत. आता हे माझे शेजारी मका उत्पादक शेतकरी आणि ह्यांची मका 1880 असेल, 1900 असेल, म्हणजे आधारभूत किमतीपेक्षा जवळपास 400, 520 ते 550 रुपये कमी दराने विकली गेली. म्हणजे आम्ही हेच सांगायला आलो मार्केट कमिटीत की एकतर आधारभूत किमतीचा कायदा पाळा आणि फरकाची रक्कम शेतकऱ्यांना द्या. त्याचबरोबर हिथं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये एक मका खरेदी केंद्र चालू करा, जेणेकरून मका खरेदी केंद्र जर चालू झालं तर हे आडते जे आहेत ते ज्या व्यापाऱ्यांसाठी म्हणजे ज्या पोल्ट्री फार्मवाल्यांच्यासाठी जी काही केटल फील्ड असेल ह्यांच्यासाठी जे मका हिथनं विक्री होऊन जाणार आहे, तर वास्तविक हे जे पाप चाललं आहे हे व्यापाऱ्यांचं नसून हे व्यापाऱ्यांकडून खरेदी करणारे जे केटल फील्डवाले आहेत, म्हणजे पशुखाद्य बनवणारे ज्या कंपनी आहेत त्या खरं तर शेतकऱ्याच्या मानामुरगाळाचं काम चालू आहे. म्हणजे आमच्या तालुक्यात बघितलं तर तुम्हाला नेचर बघायला मिळेल, सोनाई बघायला मिळेल, बारामती ॲग्रो बघायला मिळेल. ह्यांनी मोठ्या प्रमाणावर मकाची खरेदी केली, ही शेतकऱ्याची 700 रुपये प्रति क्विंटल कमी दराने खरेदी केलेली आणि ह्याच्याविरुद्ध आम्ही आवाज उठवायला या ठिकाणी आलेलो आहे. तरी आम्ही शेतकऱ्यांना असं आवाहन करतोय की फरकाचं पैसे तर देणं कायद्याने बंधनकारक आहे, तसा कायदा आहे. त्याच्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्याची इंदापूर तालुकाच काय तर संपूर्ण महाराष्ट्रभरातनं ज्या ज्या शेतकऱ्याची कमी दरानं शेतमालाची खरेदी विक्री झालेली आहे आणि आधारभूत किमतीचा कायदा पाळला गेलेला नाही, तर अशा शेतकऱ्यांनी त्यांच्या जी बिलं आहेत ती जपून ठेवावी आणि त्या बिलाच्या झेरॉक्स आम्हाला दिल्या द्याव्या. त्याचबरोबर तक्रारी कशा करायच्या, समजा बाहेरच्या जिल्ह्यातलं जर कोण असेल तर त्यांना आम्ही तक्रारी कशा करायच्या ह्याच्या बाबतीतलं मार्गदर्शन करू. त्याचबरोबर इंदापूर बारामती ह्या तालुक्यात जर कोणत्या शेतकऱ्याची आधारभूत किमतीपेक्षा कमी दरानं जर मका विक्री झाली असेल तर अशा शेतकऱ्यांनी आमचे दादा किरकत असतील, फलफले आबा असतील किंवा हरिदास पवार असतील किंवा मी असेल, आमच्या कोणाबरोबरही कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर ह्या आता जी शूटिंग चालू आहे त्या शूटिंगच्या स्क्रीनवर नक्की आमचे पत्रकार देतील, तर तुम्ही संपर्क साधावा आणि आपली फसवणूक होऊ नये ह्याच्यासाठी सजग राहावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा. कोण म्हणतं देणार नाही,
हमी भाव घेतल्याशिवाय राहणार नाही.
फरकाचं पैसे घेतल्याशिवाय तर राहणारच नाही,
राहणारच नाही. हमी भावापेक्षा कमी दराने मका खरेदी केलेली पैसे मिळालेच पाहिजे.
फरकाचं घेणारच.